गरजेचं आहे. गेल्या दोन तीन महिन्यापासून या नीरा नदीमधलं पाणी आटलेलं आहे. दुधाला भाव नाही, जनावराला वैरण नाही, सरकारचं मात्र याकडे दुर्लक्ष आहे. आणि याची कारण सुद्धा आपण दोन हजार एकोणीस पासून पाहतोय. आम्ही वेळोवेळी त्या काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये, निवडणुकीपूर्वी आम्हाला काही लोकांनी आश्वासन दिली की आम्ही तुमची कामं मार्गी लाव, आणि त्यावेळेस आपण त्यावेळेस फॉर्म माघारी घेतलेला होता मित्रांनो. परंतु पाच वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कामं शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये या परिसरामध्ये झाली नाही किंवा या तालुक्यामध्ये झाली नाही. पाण्याचा प्रश्न गेल्या तीन महिन्यापासून नीरा नदीचा निर्माण झालेला आहे. त्याची कारणं एवढीच आहेत की बंधाऱ्याची गळती होते आणि बंधाऱ्याचे दरवाजे लवकर टाकले जात नाहीत आणि नियोजन नसल्यामुळं, बंधाऱ्याची दुरुस्ती नसल्यामुळं गेले पाच दहा वर्ष या शेतकऱ्याचा हाल या परिसरातून चाललेला आहे. आता सध्या दुधाला भाव नाही. गेल्या महिन्या दोन महिन्यापासून टँकरची आवश्यकता भासते, बोरवेलची आवश्यकता भासते, त्याचप्रमाणे जनावराला चाऱ्याची सुद्धा आवश्यकता भासते. आम्ही जयंत पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदनामार्फत सरकारला निवेदन द्यावं आणि त्यांनी या परिसरामध्ये दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये छावण्या सुरू करण्याकरता किंवा टँकर चालू करण्याकरता म्हणून प्रयत्न करावा अशी मी सर्वांच्या वतीने जयंत पाटील साहेबांना या ठिकाणी विनंती करतो. निवडणुकीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं, गेल्या पाच सहा दिवसापूर्वी आपण आठ दहा दिवसापूर्वी प्रवेश केला. हा प्रवेश करण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही मला सांगितलं होतं का नाही आपल्याला तुतारीला मदत करायची म्हणून? हात वर करून सांगा. मग आता आपण निर्णय घेतलेला आहे, परत अजून काय सांगायचं? तुम्ही मला सांगितलंय, आता मी तुम्हाला सांगतो की तुम्ही सांगितल्यामुळं मी पवार साहेबांकडे आणि तुतारीवाले माणसाकडे गेलेलो आहे. आता तुमच्या पुढे प्रश्न असा आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये तुतारीवाल्या माणसाला आपण मतदान किती करणार आहे? स्वतःच तर करणार आहात, परंतु आसपास आणि या परिसरामध्ये जाऊन आपण किती मतदान या ठिकाणी करून घेणार आहे याकडे ह्याचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. या महाराष्ट्राची प्रामाणिकपणे सेवा केली, या महाराष्ट्राला उंचीवर नेऊन ठेवलं. या महाराष्ट्राची मान आणि शान या देशामध्ये ज्यांनी कुणी केली असेल तर ते यांचं नाव आहे आदरणीय पवार साहेब. आणि अशा पवार साहेबाला जर आपण विसरणार असाल आणि ह्या वयामध्ये विसरणार असाल तर यासारखं पाप कोणीही करू शकत नाही. पाठीमागच्या निवडणुका झाल्या गेल्या. जयंत पाटील साहेब आज ह्या लोकांना माहीत झालंय दहा पैकी नऊ उमेदवार आपले निवडून येणार आहे. या सर्व लोकांना या गोष्टी माहीत समजल्या. आज या ठिकाणी मला काही गोष्टीचा उल्लेख करणं गरजेचं आहे. पाठीमागच्या काळामध्ये काय लोक म्हणतात, त्यांचं काय काम हे आपण ऐकलं असेल. आमचं काय काम आहे गेल्या सतरा अठरा वर्षामध्ये या परिसरातल्या लोकांनी पाहिलेलं आहे. कुणी मदती केल्या हजारो मुलींच्या लग्नासाठी, कुणी मदत केली कोविडच्या काळामध्ये अन्नधान्य पुरवण्याची, कुणी मदत केली जिल्हा बँकेमध्ये सतरा अठरा वर्ष काम करताना नवजुन करण्याची, एका एका माणसाला पन्नास पन्नास वेळा मदत कुणी केली ही सुद्धा गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या त्या ठिकाणी प्रामाणिकपणे केलं आणि त्याच्याशिवाय कोण बिनविरोध होत नाही मित्रांनो. दोन दोन टर्म जिल्हा बँकेवर बिनविरोध होणं एवढं सोपं नाही, ते सुद्धा काम तुमच्या सहकार्याने या ठिकाणी आपण केलेलं आहे. आज या ठिकाणी भाऊंची घोलप त्याची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, या गोष्टीकडे लक्ष द्या. भाऊ असते, घोलप साहेब असते तर मला अशा प्रकारचा आशीर्वाद दिला असता का? जो आशीर्वाद दिला की यांना स्वप्न साकार होणार नाही, दिला का नाही आशीर्वाद? आशीर्वाद दिला का? काय केलं? आशीर्वाद दिला नाही, त्यांचं स्वप्न साकार होणार नाही. कुणाला स्वप्न पडतात? मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. राजकारणापेक्षा मी या ठिकाणी जनतेची सेवा करणे, जनतेला मदत करणं हे माझ्या आयुष्यात मी शिकलेलो आहे. शेवटी या ठिकाणी भाऊंनी अशा प्रकारचा आशीर्वाद दिला असता का मित्रांनो? म्हणजे आशीर्वाद नाही काय तुमच्या शब्दात समजून घ्या. तर ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सुप्रियाताईंना मतदान करायचंय. सुप्रियाताईला मतदान का करायचंय या गोष्टीचा अभ्यास तुम्ही केलेला आहे, या गोष्टीचा तुम्ही <clears throat> केलेला आहे.
मला या ठिकाणी <clears throat> दुसरी गोष्ट बोलायची. पाटील जयंत पाटील साहेब, या ठिकाणी असा प्रश्न असतो की नेहमी लोक प्रचाराला जातात, दिवसभर प्रचार करतात, पण घरी मात्र घरच्या बायकोला, मुलीला, मुलांना जोपर्यंत मतदाना दिवशी ज्यावेळेस मतदानाला निघतात त्यावेळेस सांगतात. माझी आपल्याला विनंती आहे, या चार पाच दिवसामध्ये प्रथमतः आपण घरी गेल्यानंतर घरच्या मुला बायकांना यांना सांगा आणि त्यांना सांगितल्यानंतर त्या ज्या ज्या वेळेस वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या चार पाच दिवसामध्ये बाहेर जातील ते सुद्धा एक एक मत आपल्याला मिळवून देऊ शकतात, ही आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आज वेळ खूप झालेला आहे, शेवटी बोलण्यासारखं अजून खूप आहे. शेवटी या परिसरातल्या लोकांना अजून भाषण ऐकू वाटत असेल, परंतु माझी पुन्हा एकदा विनंती आहे, पन्नास वर्ष ज्यांनी या महाराष्ट्राची सेवा केली अशा माणसाला विसरायचं नाही, अशा माणसाच्या मुलीला विसरायचं नाही. अशा प्रकारे मी तुम्हाला एक आव्हान करतो की ज्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला कोणतीही अडचण येऊ द्या, माझ्या आणि तुमच्या डोक्यावरती आदरणीय पवार साहेब जयंत पाटील साहेबांचा हात असल्यामुळं आता कोणत्याही गोष्टीला घाबरायचं नाही. कोणत्याही अर्ध्या रात्री तुम्हाला कोणती गोष्ट आम्हाला फोन करा, आम्ही तुम्हाला मदत करू, एवढंच या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो. आणि आपण सात तारखेला सुप्रियाताई सुळे यांच्या तुतारीवाल्या माणसाच्या समोरील बटन दाबून पुढचे पाच वर्ष आपली सेवा करण्याची संधी द्यावी, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.